चल रे बाळा, आज आपण खेळायचंय एक मजेशीर खेळ, लहान ते मोठं. हो हो, काय करायचंय आई? हे बघ, तीन खेळणी आहेत. लहान गाडी, मध्यम बॉल आणि मोठा टेडी. आता सांग, लहान कोणतं? आई, ही गाडी लहान आहे. आणि मग बॉल आणि टेडी तर सगळ्यात मोठा आहे. शाबास. आता हे तीन गोळे, एक हलका, एक मध्यम आणि एक जड, हातात घे आणि सांग बघू कोणता हलका वाटतो. हा छोटा गोळा खूप हलका आहे आई, आणि हा मोठा गोळा तर खूपच जड आहे. अगदी बरोबर. आता या मोजपट्ट्या आखूडपासून लांबपर्यंत लावून दाखव. ही सगळ्यात छोटी, मग ही आणि ही लांबची सगळ्यात शेवट. कमाल, तू तर आता छोटा वैज्ञानिकच झालास रे.